नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, नंदिनी आणि मालिनी या दोघी स्वयंपाकघरात असतात. दोघींचं बोलणं सुरू असतं. तेव्हा मालिनी ही नंदिनीला म्हणते, माझ्या मागे हे घर, हे स्वयंपाकघर तू अगदी नीट सांभाळशील याची मला अगदी पूर्ण खात्री आहे. इकडे नंदिनीला मात्र मालिनीचं हे बोलणं ऐकून खूप वाईट वाटतं. ती मनातल्या मनात विचार करते, आई या सगळ्याच्या सगळं सून म्हणून माझ्यावर सोपवायला निघाले आहेत, पण त्यांना माहीतच नाही की या घरची सून मी फार काळ राहणार नाहीये. जेव्हा त्यांना हे समजेल तेव्हा त्यांची काय अवस्था होईल, हे सत्य समजल्यानंतर त्यांना काय वाटेल हा विचार आता नंदिनी करू लागते. ती खूप अस्वस्थ होते. नंदिनीला वाटतं की घरच्या सगळ्यांना अंधारात ठेवून आपण चालणार नाही. त्यांना सांगायला हवं की आम्ही डिवोर्स घेत आहोत, नाहीतर त्यांना जर समजलं ना तर याचा त्यांना खूप त्रास होईल. इकडे रम्या आणि वसू आत्याला समजलेलं असतं की पिहूने त्यांचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा रम्या ही वसुताईंना म्हणते, पिहूला जर खरंच माहिती असेल ना तर तिला आपण समजावून शांत केलं पाहिजे. तिने हे सत्य कोणाला सांगता कामा नये, नाहीतर खूप मोठा हे होईल. तिला किडनॅप करायला तूच सांगितलं होतं, नाहीतर आपलं काय खरं नाही. यावर वसू आत्या म्हणते की झालं ना तरी हे गुपित कोणालाच कळता कामा नये. पिहूला हे समजल्यामुळे मात्र दोघे खूप घाबरलेले असतात. नंतर नंदिनी, जीवा आणि पार्थ काव्या सांगू लागतात की ते डिवोर्स घेणार आहेत. घरच्या सगळ्यांच्या सगळ्यांना हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. हे कळल्यामुळे मालिनीची तब्येत बिघडलेली असते. कुणालाही न सांगता असं टोकाचं पाऊल उचलल्यामुळे विक्रम सुद्धा त्यांच्यावरती खूप भडकतो आणि त्यांना म्हणतो, लग्नानंतर प्रेम होतं रे, डिवोर्स नाही. तुमच्या नात्याला वेळ द्यायला हवा होता. तुमचा वाद तुम्ही आपसात आपापसात मिटवायला हवा होता. यासाठी कोर्टाची पायरी चढायची तुम्हाला काय गरज होती? आपल्या घरात अजून कोणी कोर्टाची पायरी चढलं नाही आणि तुम्ही पोरांनी कोर्टाची पायरी चढली असं आता सगळे म्हणू लागतात.